सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. माझा चालू आहे स्वयंपाक. इकडे केली मोकळी मेथीची भाजी डब्याला, हे पाहू शकता. आणि एवढी पुरत नाही, त्याच्यामुळे ही दुसरी दोडक्याची इकडं करायले. तर हाय हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. कशा झाला का स्वयंपाक तुमचा? ज्यांच्याकडे डबे असतील त्यांचा तर नक्कीच झाला असेल, मला माहिती आहे, कारण शाळेत जाणारे, ऑफिसला जाणारे, या ताईंचा स्वयंपाक लवकरच होत असेल. आणि म्हटलं थोडंसं शेअर करावं तुमच्यासोबत बी सकाळी सकाळी. लेकरांना दोडका आवडत नाही, मिस्टरांना मेथी आवडत नाही, त्यांच्या एकट्यापुरतं हे दोडकं, आमच्या बाकी सगळ्यांना ही मेथी. तर चला मैत्रिणी, 6:30 वाजायले तर सकाळची पटपट पटपट आता आवरून घेते स्वयंपाक. भाजी ही तर झालीच आहे, कणिक बी मळून घेतली, पोळ्या टाकून घेते आता. आणि ह्याच्यात आहे आपलं दोशाचं पीठ. तर मला ह्याचे दोशे नाही, उत्तप्पे करायचे. तर मस्त असं सगळं ह्याच्यात व्यवस्थित टाकून शेअर करते तुमच्यासोबत बी. आणि त्याच्यासोबत करायची नारळाची चटणी. नारळ रात्रीच, सकाळी होत नाही म्हणून रात्रीच काढून वगैरे ठेवलं होतं. ते कुंकाला गेले होते ना, तर तिथलं ते नारळ टावेल टोपी देतात ना, तर ते आलतं नारळ, म्हणलं ठेवून तरी काय करायचं आहे, असंही वेस्टच होईल. त्याच्यामुळे म्हणलं फोडा करून टाकू चटणी, असं बी दोशाचं पीठ होतं तर सगळं साधून जातं, योगायोग पण चांगला येतो. आणि मुलं दोशासोबत चटणी म्हणले की जरा आवडीनं खातात. काल इडली केली, इडलीसोबत चटणी कोणी खात नाही, चटणी मी कधीच करत नाही इडलीसोबत, फक्त हे सॉरी सांबर करते. तर हे आपले उत्तप्पे, हे पीठ, हे जिरे, गाजर, कांदा आणि हिरवी मिरची बी घातली आहे हे पाहिजे, आणि कोथिंबीर त्याच्यासोबत आहे ही आपली नारळाची चटणी. हे पहा, तर आता हे दोशापेक्षा खूप मस्त चवीला छान लागते, तर करून बघा तुम्ही पण एकदा. आता दोशाचं पण पीठ आहे माझ्याकडं, आता उद्या दोशे. हे पहा, असं थोडीशी जाडच असते ते उत्तप्पा, पातळ नसतंय. <clears throat> dosa जे असते तर ते पातळ असते. चला करून घेते आता. हाय हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत? मजेत ना? आणि मजेतच राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही. टेन्शन आपल्या जीवनाला पुरणारं टेन्शन आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. निवांत राहायचं, खायचं प्यायचं, व्यवस्थित राहायचं. तर चला, मी अलका, Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओची सुरुवात सकाळीच झाली. नाश्त्याला जसं की तुम्हाला म्हणलं, हां बरं जाऊ द्या, नाश्त्याचं द्या सोडून. कालच्या आलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी मी तुमचे कसे आभार मानू हेच मला कळलं नाही. कारण माझे ताई दादा मला सपोर्ट करायला लागले तर त्यांचे अगदी मी म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहेत बरं का तुमचे आभार मानायला. जर माझे कुणी ज्यांनी बी लाईक सपोर्ट केला आहे तर माझे व्हिडिओ जर बघत असतील तर त्यांना कळून जाईल की त्यांच्यासाठी मी म्हणजे एक तुमची ताई की शब्द अपुरे आहेत त्याच्यासाठी, त्याच्यामुळे समजून घ्या. तरी पण एकदा म्हणते की सगळ्यांच्या अगदी धन्यवाद की लाईक सपोर्ट कमेंटसाठी. आणि असंच आपल्या ताईला प्रेम देत राहा. आणि कसं असतंय, आपण जे देताल तेच आपल्याला मिळतंय, ही एक म्हण आहे. त्याच्यामुळं आपण बी सगळ्याला चांगलं द्या, त्याच्यानंतरच आपल्याकडे बी चांगलं येत असते. त्याच्यामुळं सपोर्ट करत राहा आणि असंच आपल्या एका ताईला पुढं नेत राहा. तर चला असू द्या, मला काही जास्त बोलता येत नाही बरं का मैत्रिणींनो. तर काही चुकलं असेल तर माफ करा. नाश्त्याला सगळे गेले तर आणि जसं की तुम्हाला म्हणलं उत्तप्पे केले, इतके सुंदर झालेत ना, आता तुमच्यासोबत शेअर करते आणि तुमच्यासोबत समोरच बसून पण मी खाते. इतके सुंदर मस्त चवीला एकदम छान झाले. तर बाहेर आले होते, ऊन पडलं होतं थोडंसं, उन्हात थांबावं म्हणलं आणि मी सकाळी सकाळी थोडंसं उन्हात थांबते बरं का. तुम्ही पण. आणि एक मैत्रिणींनो एक सांगते तुम्हाला, स्वतःसाठी वेळ काढा. तुम्ही स्वतःसाठी 10 मिनटं जर काढू शकत नसाल ना तर काहीच उपयोग नाही आहे. स्वतःला वेळ द्या 10 मिनिट सकाळचे एक थोडंसं उन्हामध्ये आणि बसाच, कितीही काम असू द्या, ठेवा थोडंसं काम बाजूला, काय फरक पडतंय, आणि उन्हामध्ये बसा. कारण आपल्याला उन्हाची सकाळच्या खूप गरज असते. मैत्री आता वाजलेत 9, 7 ते 9, 9:30पर्यंत ऊन खूप आपल्यासाठी चांगलं असतंय. त्याच्यामुळे स्वतःला टाईम दिलात तर तुम्ही फॅमिलीसाठी येत. आणि तुम्ही जर सारखं फॅमिली आणि घरकाम ह्याच्यातच जर राहिलात ना तर तुम्ही स्वतः फिट असाल तरच फॅमिलीला फिट ठेवू शकतात तुम्ही. त्याच्यामुळे स्वतःला टाईम द्या. बघा किती छान पक्षी येतात आपल्या इथं. तांदूळ वगैरे जर ठेवलं ना तर मस्त येऊन खातात. पण आता जवळ जर गेलं तर ते पक्षी उडून जाईल, त्याच्यामुळे त्याच्या तोंडचं मी कशाला काढू, त्याच्यामुळे त्याला खाऊ देते आता. चला डोसे करू उत्तप्पे करू, सॉरी. तुम्हाला पण शेअर करते मी मस्त असे उत्तप्पे. गेले सगळेजण, आता आवरलंय सगळं. चला ठेवलाय तापवायला, तवा पण ठेवलाय. ह्याच्यात आहे बेटर आपला असं. चला करून घेते मस्त, चिटकत नाहीत, काय नाही, काहीच नाही, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर चला करून घेते आता. तुम्हाला बेटर तर सकाळीच दाखवेल तर मी व्यवस्थित. सगळे खाऊन गेले तर सगळं झालंय. नारळाची चटणी केली आणि हे आपले उत्तप्पे. तर 2 ह्याचा आहे आता, तर माझ्यासाठी टाकून घेते. आणि एक सांगू मैत्रिणींनो, राग येऊ देऊ नका, पण म्हणतेत ना कशाला भ्यायचं, तर मी म्हणेल फक्त तुमच्या कर्माला भ्या. कारण जेव्हा ते आपल्या ह्याच्यावर येत आहे ना त्यावेळी तिथलं तुमचा कुठला वशिला चलत नाही ना, तुमचा कुठला पैसा चलत नाही, काही नाही बघा. ते फिरून आपल्या समोर येत असते. त्याच्यामुळे फक्त आपल्या कर्माला घ्यायचं, बाकी सगळं देवावर सोडून द्यायचं, निर्मळ मनानं सगळं करायचं आणि आपलं व्यवस्थित राहायचं, आपले कर्म करीत राहायचे. कुणी आपल्या संग कसंही वागू, काही करू, तुम्ही समोरच्या संग चांगलंच वागा आणि तुमचे कर्म करीत राहा. मी तर एवढंच म्हणेल. मला जास्त काही बोलता येत नाही आहे. जरा ताईचं तुमच्या चुकत असेल तर माफ करा. तर बघा, या तुम्ही पण नाश्त्याला. तुम्ही काय केलं नाश्त्याला ते पण सांगा. आणि स्वतःसाठी जर डोसा वगैरे करत असाल तर स्वतःसाठी गरमच करून खा ताईंनो, थोडासा वेळ लागू द्या. जसं की तुम्हाला म्हणलं ना, आपण नाही तर आपली फॅमिली असते, त्याच्यामुळे स्वतःला पण वेळ द्या आणि स्वतःसाठी करून खा. फॅमिलीला तर देतोच आपण, पण स्वतःला पण करून खा. तर हे पहा आपला उत्तप्पा. तुमच्याकडं बटर असेल बटर लावा, नसलं तर तूप लावा, आणि काहीच नसेल तर तसंच खा. <laughs> असेल तर लावा, कारण चव इतकी मस्त लागते ना. ही आपली नारळाची चटणी. माझ्या सगळ्या ताईंना दादांना नाश्त्याला बोलवत आहे. सगळ्यांनी नाश्त्याला यायचं माझ्याकडं. तर चला करू नाश्ता आता आपण. तर या ताईंनो नाश्ता करायला डोसा, उत्तप्पा, चटणी. आणि जसं म्हणलं ना, मिस्टर काल गावाकडे गेले तर तिथून येताना असा फाफडा आणलाय आणि अननस. फ्रूट्स असेल तर खात जा, नसेल तर काही नाही तसं, पण हेल्दी खात जा, हेल्दी राहा. बघू खाऊन आता कसा झालाय. या तुम्ही पण. एकदम मस्त, चवीला छान. या सर्वजण. लेकरांनी आईस्क्रीम मागविली. आता काय मला ह्याचं नाव येते का नाही की म्हणता बघा, दाखवते तुम्हाला. टेंडर कोकोनट, काहीतरी नवीन. खायला बी घेतली, बसलेत सगळे खायला. मी बी खायले. या या सगळेजण खायला. देऊ अजून आणा इकडं, आणा देते मी. तर या मैत्रिणींनो आईस्क्रीम खायला धीरज आहे. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. या व्हिडिओचा इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.